Welcome back to my channel. कसे आहात सगळे? तर आज आहे होळी. तर इथे क्रिशसुद्धा तयार झालेला आहे. आम्ही आता जाणार आहोत होळीच्या दहनासाठी. तर इथे ताट वगैरे नैवेद्य सगळं करून घेतलेलं आहे. तर इथे आम्ही सोसायटीच्या खाली आलेलो आहोत. तर इथे आता होळी पेटवलेली आहे. तर जस्ट पेटवलेली आहे. तर आता सगळी माणसं जमा झालेले आहेत. तर इथे आता मी होळीचं पूजन वगैरे करून घेणार आहे. होळीनिमित्त सगळे जमा झालेले आहेत. तर इथे आता सोसायटीमध्ये सगळे लोक आता पूजा करणार आहेत होळीची. तर तुम्ही सुद्धा बघा. तर इथे मी आता पूजा सुरू करणार आहे आणि फेरे घात घालत आहे. माझ्यासोबत बाकीचे बायका पण पूजा करत आहेत. तर आम्ही सगळ्यांचं पूजन वगैरे झाल्यावर आम्ही एकमेकांना हळद कुंकू वगैरे लावले. तर अशी छानशी छोटीशी होळी आम्ही साजरा केली. तर आता आम्ही घरी निघालो आहोत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you for watching.